रामकृष्ण हरी ज्ञानेश्वरी अध्याय पंधरावा ओवी क्रमांक तीनशे आठ पासून. ब्रह्मवस्तू जी आहे ती कोणीही दाखवू शकत नाही, परंतु दिव्याच्या मोठ्या उजेडाने अथवा चंद्राच्या प्रकाशाने फार तर काय, परंतु ज्या सूर्यापासून सर्व जग प्रकाशित होते त्याच्या प्रकाशाने या सर्वांच्या प्रकाशाने जे दृष्टीस पडते तेच काय, परंतु सर्व विश्व परमात्मा स्वरूपाच्या अज्ञानात अज्ञानामुळे दृष्टीस पडते. जसजसा शिंपीपणाचा लोप होतो तस तसा रुप्याचा भास वाढतो. दोरीचा लोप झाल्यावर सापाची प्रतीती येऊ लागते. त्याप्रमाणे चंद्र सूर्यादिकांचे जे प्रखर तेज ते ज्या स्वरूपाच्या अंधारात प्रकाशित होते अशी जी वस्तू ती अति तेजस्वी असून सर्व भूतांना व्यापून चंद्र सूर्य यांना सुद्धा प्रकाश देते. म्हणून या वस्तूच्या प्रकाशापुढे चंद्र आणि सूर्य यांचा तेजाचा कवडसा पडत असतो. याकरिता सर्व तेजस्वी वस्तूंना तेज देणारे असे या वस्तूंचे ब्रह्माचे त्यास सहाय्य आहे. ज्याप्रमाणे सूर्योदय झाल्यावर नक्षत्रांसह चंद्र निस्तेज होतो, त्याप्रमाणे या वस्तूचा ज्ञानकालात प्रकाश झाला असता चंद्र सूर्यासह जगाचाही लोप होतो. किंवा जागे झाल्यावर स्वप्नात भासलेला सर्व पसारा मावळतो अथवा संध्याकाळ झाल्यावर मृगजल आपोआप नाहीसे होते. त्याप्रमाणे ज्या वस्तूचे ठिकाणी कसलाच भास राहत नाही ते माझे मुख्य स्थान होय. त्या ठिकाणी गेले असता ज्याप्रमाणे पाण्याचे ओघ समुद्रास मिळाल्यावर माघारी येत नाही, त्याप्रमाणे संसाराकडे ते पुन्हा माघारी येत नाही. किंवा मिठाची तयार केलेली हत्तीण समुद्रात बुडाल्यावर जशी माघारी येत नाही, किंवा आकाशात गेलेल्या अग्नीच्या ज्वाळा खाली पुन्हा परतून येत नाही, किंवा तापलेल्या लोखंडावर टाकलेले पाणी जसे नाहीसे होते, तसे शुद्ध ज्ञान झाल्यामुळे जे लोक ऐक्य पावतात ते पुनर्जन्मापासून मुक्त होतात. भगवंताचे बोलणे ऐकून बुद्धिरूप पृथ्वीचा राजा अर्जुन म्हणाला, प्रभो, आपला आज मजवर प्रसाद झाला आहे, परंतु माझी एक विनंती आहे, इकडे लक्ष द्या. जे देवांच्या स्वरूपात जाऊन मिळाल्यावर माघारी येत नाही ते पूर्वी देवाच्या स्वरूपापासून भिन्न होते किंवा एकरूप होते ते सांगा. जर ते अनादि सिद्ध भिन्न असतील तर माघारी येत नाही असे म्हणणे असंभवनीय आहे. कारण असे बघा, भ्रमर फुलातील मकरंद सेवन करण्यास गेले असता कधी फुलेच होतात का? दुसरे असे पहा, लक्षाहून वेगळे असे जे बाण सोडल्यावर ज्याप्रमाणे लक्षास भेदून पुन्हा खाली पडतातच, ऐक्य पावत नाही, त्याप्रमाणे ते परत येतातच. तुमच्या स्वरूपात मिळाले असताही माघारी येत नाही हे म्हणणे शोभत नाही.
नाहीतर तुम्ही तेच ते असे जर वस्तुतः असेल तर कोणी कोणास मिळायचे? असे पहा, शस्त्राने शस्त्राचा आपला स्वतःचा छेद होतो का? म्हणून देवा, तुमच्या स्वरूपाशी ज्यांचे ऐक्य आहे त्यांना तुमचा संयोग किंवा वियोग असे होतो असे म्हणता येईल का? अवयव आणि शरीर कधी एकमेकांपासून वेगळे आहेत असे म्हणता येत नाही. बरे, जे नेहमी तुमच्या स्वरूपापासून भिन्न आहेत ते केव्हाही तुमच्या स्वरूपात ऐक्य पावायचे नाही. मग ते माघारी येतात किंवा येत नाही हे व्यर्थ बोलणे तरी कशाला? तर श्रीकृष्णा, ज्या तुम्हाला सर्वत्र मुख्य आहेत, तुमच्या स्वरूपात मिळाल्यावर कोणी माघारी येत नाही हे मला नीट समजावून सांगा. अर्जुनाची ही शंका ऐकून आपण सांगितलेले त्याच्या मनात पूर्णपणे बिंबले असे पाहून संत शिरोमणी भगवान श्रीकृष्ण यांना संतोष वाटला. मग भगवान म्हणतात, हे महामते अर्जुना, मला प्राप्त झाल्यानंतर जीव माघारी येत नाही तेव्हा जीव माझ्याशी भिन्न आहेत की अभिन्न आहेत असा तुझा प्रश्न आहे. तर त्याचे उत्तर असे आहे की मी माझ्या स्वरूपाशी अभिन्नही म्हणता येईल किंवा भिन्नही म्हणता येईल. जर विचारदृष्टीने पूर्ण लक्ष देऊन पाहिले तर माझे आणि त्यांचे स्वरूपात स्वभावतः ऐक्यच असते आणि वरवर विचार करून पाहिले तर ते माझ्यापासून भिन्न आहेत असेही दिसते. ज्याप्रमाणे पाणी हलले असता त्यावर येणाऱ्या लाटा पाण्यापासून वेगळ्या दिसतात, परंतु वस्तुतः ते निव्वळ पाणीच होय. किंवा सोन्याचे दागिने सोन्याहून भिन्न दिसतात, पण मग विचारपूर्वक जर पाहिले तर ते सोनेच आहे. त्याप्रमाणे हे किरीटी ज्ञानदृष्टीने पाहिले असता ते मद्रूपच आहेत. एरवी त्यांच्यात आणि माझ्यात जो भिन्नपणा वाटतो तो केवळ अज्ञानामुळेच वाटतो.